कसं लागतं, मी पण पहिल्यांदाच खायला लागले.
झालं.
छान आहे, छान आहे.
हा, अजून अजून पाहिजे.
कधीच खाल्लं नव्हतं. हे बघा,
धुया
छान आहे.
हलकं हे बहुतेक खरं हे चांगलं जळे पण चांगलं असतं.
शंभर रुपयाला दीड किलो आणलेले.
कसलं आहे बघ.
कुणी खाल्लं नसेल तर त्यांनी नक्की खाऊन बघा.
विटॅमिन सीचा सगळ्यात मोठा स्रोत आहे. वाचलं मी तिथं पण वाचलेलं.
बी आहे नाही का ते का बी, हे बघा बी आहे ना, तर ते दाताखाली आलं की कुडकुड कुडकुड वाजते.
रोडलाच आहे आणि भरपूर विकायला असते. हा, रक्तवाढीसाठी आणि पचनासाठी पण.
छान लागते, छान आहे.
रोगप्रतिकारक शक्ती वाढते.
पहिल्यांदाच आणलेलं आहे आणि मी पण पहिल्यांदाच खाल्लेलं आहे. अजूनपर्यंत मी खाल्लेलं नव्हतं, पण छान लागते. तिकडं माझी मुलगी कामाला जाते ना, त्या रस्त्याला म्हणजे तिथं शेती केलेली आहे, पण तिने विकत आणलेलं आहे हे शंभर रुपयाला दीड किलो. छान आहे. तुम्ही पण खाऊन बघा, आणा, विकत आणा आणि खाऊन बघा आणि असाच व्हिडिओ बनवा, दाखवा मला व्हिडिओमध्ये.
असेल बघा इथं.